नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 132 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4551 रुपये, सर्वसाधारण दर 4026 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 2580 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4601 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 5 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4475 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली 521 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये. पुढील बाजार समिती लोड आवकाली 3 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर